लक्ष्मीनिवास मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता ललिताने जान्हवीकडे तिच्या जन्मपत्रिकेची मागणी केलेली असते. ललिता म्हणते की गुरुजींना आपण तुझी पत्रिका दाखवूया, म्हणजे तुझ्या मागचे सगळे ग्रहदोष कधी संपणार आहेत ते आपल्याला कळण्यासाठी त्याचा उपयोग होईल. नंतर मग जान्हवी स्वतःचं खोटं नाव, स्वतःची खोटी जन्मतारीख आणि वेळसुद्धा सांगते. जेव्हा गुरुजी हे सगळं चेक करतात तेव्हा गुरुजींना संशय येतो की अशा जन्मवेळेची आणि अशा जन्मपत्रिकेची कोणीही मुलगीच नाही आहे. नक्कीच आपल्याला काहीतरी खोटं आणि संशयास्पद सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे गुरुजी स्वतःच ललिताला भेटायला घरी आलेले असतात. गुरुजी म्हणतात की माफ करा ललिताजी, पण मला या पत्रिकेमध्ये खूप मोठा दोष वाटतोय, खूप मोठी गडबड वाटते. मला त्या मुलीला स्वतः प्रत्यक्षात भेटायचं आहे, मला त्या मुलीचा हात बघायचा आहे, त्यानंतरच मी सांगू शकतो की ही पत्रिका चुकीची आहे का खरी आहे. तेवढ्यात तिथे जान्हवी चहा घेऊन आलेलीच असते. ललिता जान्हवीला आग्रह करते की तुझा हात गुरुजींना दाखव. गुरुजी जेव्हा तनूचा हात बघतात त्यावेळेस गुरुजी म्हणतात की बरोबर आहे, या हाताच्या रेषा आणि या पत्रिकेवरच्या रेषा अजिबात जुळत नाही आहेत, म्हणजे या पत्रिकेमध्येच काहीतरी चुकीचा खुलासा झालेला आहे. तर मला आता या मुलीची नवीन पत्रिका बनवायला लागेल आणि त्यानंतरच मी या मुलीचं भविष्य सांगू शकतो. हे सगळं ऐकल्यावर ललिता जान्हवीला म्हणते की तनू, तू आमच्याशी खोटं बोललीस ना. आता मात्र जान्हवीला रडायला चाललेलं असतं. ती ललिताच्या गळ्यात पडून रडू लागते. त्यानंतर ललिता जान्हवीला धीर देते की तू काहीही आम्हाला खरं सांगू नकोस, मी तुला आजपासून काहीही विचारणार नाहीस, पण तू धीर धर.